आरमोरी या ठिकाणी मला नोकरी नव्हती, माझा काही संबंध नव्हता, तरीही आरमोरी या गावाचं दर्शन अनेक वेळा होत होतं. आरमोरी वडसा या गावात अनेकदा आलो, लहान होतो, शिकत होतो, त्यावेळेस सुद्धा आरमोरी वडसा या गावामध्ये सातत्याने नियमितपणे कुठल्या नाही कुठल्या तरी कामाच्या निमित्ताने येत होतो. त्यामुळे नामदेव भाऊ हा मतदारसंघ माझ्यासाठी नवीन नाही. निश्चित या मतदारसंघाची माझी नाळ जुळलेली असल्यामुळे या मतदारसंघासाठी काहीतरी दिल्याशिवाय जाणार नाही अशा प्रकारचा आपला अनेक समस्या कोवे साहेब, धुर्वे साहेब तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, या जिल्ह्याचं ज्यांच्याकडे पालकत्व आहे, गडचिरोलीमध्ये या जिल्ह्याचं ज्यांच्याकडे पालकत्व आहे, या जिल्ह्याचे जे पालक आहे त्यांच्यासोबतच मी मंत्री म्हणून काम करतो. आणि ज्यांच्याकडे जिल्ह्याचं पालकत्व आहे, पालक आहे, आदिवासी समाजाप्रती सहानुभूती, प्रेम आणि विश्वास ठेवणारा व्यक्ती असल्यामुळे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये या जिल्ह्याला काहीतरी आदिवासी विभागाच्या माध्यमातून दिल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं सुद्धा तुम्हाला आश्वासन. समाज गैरसमज यांच्या प्रती होत आहे, मला कल्पना आहे. या विधानसभा मतदारसंघामध्ये मला काही समजत नव्हतं, त्या सुद्धा वेळेस या मतदारसंघामध्ये येऊन गेलो, प्रचार केला, प्रचार करत होतो. त्यामुळे समाजाचं मत बदलवण्याची गरज आहे. धुर्वेजी या ठिकाणी या भूमीमध्ये 20 ते 25 वर्षापासून कार्यक्रम आपण आयोजित करत आहात, केलेले आहे, तुम्ही सांगितलं, परंतु काही मिळालं नाही हे सुद्धा सांगितलं. मला पहिल्या वेळेस बोलावलं, बरोबर आहे. आणि ज्यांचं सक्षम नेतृत्व आहे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, देवाभाऊ मध्ये त्यांना देवाभाऊ या सर्वसाधारण कुटुंबातल्या व्यक्तीवर विश्वास दर्शवून या महाराष्ट्राचा आदिवासी विकास मंत्री बनवला, प्रामाणिक बनवला. जिथं तिथं जातो त्या ठिकाणी क्रांती आणि परिवर्तन घडवून त्या ठिकाणी दिल्याशिवाय राहत नाही. फक्त विश्वास दर्शवावा.
किती वर्ष झाले? एकदा फक्त एकच खासदार आहे का? हेच आमदार झाले का? हेच खासदार झाले का? एवढे वर्ष गेले तरी प्राधान्य सुधारणा न होण्याचे कारण काय? याची कारण मीमांसा करण्याची गरज आहे. वेळ आलेली आहे.
मी आज आहे उद्या नाही, मी आमदार आज आहे उद्या, पण समाजाचा माणूस निश्चित आहे. आमदारकी 5 वर्षाची आहे, अनेक आमदार येणार आहे, खासदार येणार आहे, पण त्याला प्रश्न विचारले तर ऑडिट केलं जाते त्याचं, तुम्ही का केलं 5 वर्षात? विधानसभा सदस्य, मंत्री, राज्यमंत्री आणि सर्व अधिकारी एक एक आश्रमशाळा दत्तक घेणार आणि दिनांक 7 तारखेला त्या दिवशी मुक्कामी राहणार. मी हे जबाबदारी सांगतो, स्वतः मी मुक्कामी राहील. त्या परिस्थिती आश्रमशाळेची परिस्थिती काय, तिथं काय असायला पाहिजे, अशी परिस्थिती काय आहे, याची दखल आणि जबाबदारी स्वीकारून भविष्यात दत्तक घेऊन त्या ठिकाणी माझा विद्यार्थी असलेली परिस्थिती लक्षात घेता भविष्यात मी काय केलं पाहिजे, काय करायला पाहिजे, काय केलं नाही पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आम्ही समस्त महाराष्ट्राच्या वतीनं सर्व पक्षाचे खासदार आमदारांनी आपला विद्यार्थी हा केंद्रबिंदू समजून, मुलगा आणि मुलगी केंद्रबिंदू समजून आपण सर्वांनी लक्ष केंद्रित करावं. इथे कुठल्याही प्रकारचं राजकारण न आणता, जसं गोटुलच्या माध्यमातून 100 वेळा सांगून राहिले प्रत्येक जण, संस्कार बनणारं केंद्र, संस्कार बनणारं केंद्र. भारताला स्वातंत्र्याच्या पूर्वी गोटुलची परिस्थिती काय होती? गोटुल म्हणजे काय? संस्कार केंद्र. ज्येष्ठांचं, युवकांचं, युवतीचं शाळा नव्हत्या, ते शाळेचं केंद्र आहे. शाळेच्या केंद्राच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला सर्वांना एका व्यासपीठावर आणलं. आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. यानंतर वडसा आरमोरी विधानसभा मतदारसंघामधून कोणत्याही संघटनेचा पदाधिकारी असो, कोणी असो, आपल्या आदिवासी समाजाचे 26 आमदार आहे, 25 राखीव आहे, एक अतिरिक्त किनवटचे निवडून आले, 26 आमदार आहे, 4 खासदार आहे. त्या एवढ्या जणांचा कधी अपमान आणि अनादर सार्वजनिक कोणी करू नये, सार्वजनिक ठिकाणी करू नये, अशा प्रकारचा संकल्प आपण सर्वांनी करावा अशी विनंती तुम्हाला करावी आणि निश्चितच करेल. आज अनेक ठिकाणी देवरावजी आश्रमशाळेमध्ये प्रवेश मिळत नाही, वसतिगृहात प्रवेश मिळणार नाही. या देवाभाऊचा कार्यकर्ता, या मुख्यमंत्र्याचा कार्यकर्ता या जबाबदारी सांगतो, भविष्यामध्ये एकही आदिवासी मुलगा आणि मुलगी प्रवेशाविना वंचित राहणार नाही. ज्याला प्रवेश मिळाला नाही असा वंचित जर राहील तर अशी उईके राजीनामे संख्या वाढवल्याशिवाय राहणार नाही. हा संकल्प आम्ही केलेला आहे. विद्यार्थ्याचं हित, विद्यार्थी केंद्रबिंदू समजून आम्ही काम करायला लागलो. त्यामुळे आमचं कौतुक करा असं म्हणणार नाही, आम्हाला प्रोत्साहन द्या, आम्हाला प्रोत्साहन द्या. अडचण काय आली सांगा, परंतु उठसूट झाला का कुठल्या प्रकारचा प्रयोग जे नेहमी करता आपण, प्रॅक्टिकल जे करता ते प्रॅक्टिकल बंद करावं अशी अपेक्षा करतो. एकही विद्यार्थी राहणार नाही. ज्या ज्या ठिकाणी विद्यार्थी संख्या कमी आहे, वसतिगृहाची असो, आश्रम शाळेची असो, आश्रम शाळेची कमजोरी असो, आजच मी प्रकल्प अधिकाऱ्यांना सांगितलं, गडचिरोली जिल्ह्यामध्ये एकही आदिवासी आश्रमशाळा अशी राहता कामा नये. कशी का तिथं प्रवेश मिळाला नाही, प्रवेशापासून वंचित आहे. त्यामुळे आपण सर्वांनी दखल घ्यावं, नोंद घ्यावं अशी अपेक्षा करतो. आपण सांगितल्याप्रमाणे यानंतर भविष्यात डीबीटीच्या बाबत चर्चा सुरू आहे. डीबीटी भाऊ आम्ही आल्याबरोबर फरवरी महिन्यापर्यंत पैसे टाकले. यानंतर डीबीटी साठी विद्यार्थ्यांना आंदोलन करण्याची वेळ येऊ देणार नाही, नियमितपणे त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जाईल अशा प्रकारचा सुद्धा मी शब्द तुम्हाला देतो. कधी आंदोलन करण्याची गरज येणार नाही नामदेवराव, कधी गरज पडणार नाही. नियोजन केलं, 6 महिन्याच्या अकाउंटमध्ये पैसे जमा केले, आमच्याजवळ नियोजन आहे. आपण सांगलात का विद्यार्थ्यांचा प्रवेश नामदेव देवरावजी उशिरा होते, नियोजन केलं, वेळापत्रक बनवलेलं आहे, केव्हा ऍडमिशन घ्यायचं, केव्हा काय करायचं, काय प्रक्रिया राबवायचं, विदेशात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काय, फेलोशिप धारकांसाठी काय, त्याचं संपूर्ण संपूर्ण आदिवासी विभागाचं वेळापत्रक बनवल्यामुळे भविष्यामध्ये असा प्रकार घडणार नाही. ज्यावेळी त्या मुलाचं ऍडमिशन शाळेमध्ये होईल, महाविद्यालय होईल, त्या दिवसापासून त्याची राहण्याची व्यवस्था त्या वसतिगृहात केल्या जाईल अशा प्रकारचं सुद्धा नियोजन केलेलं आहे. चिंता करायची नाही, फक्त मन चांगलं ठेवा, मत चांगलं ठेवा. उठसूट झाला व्हॉट्सअप, विरोधी आहे, समाजघातक आहे, हे असं करणार आहे, हा जो प्रकार आहे हा बंद केला गेला पाहिजे. आपण पेसा अंतर्गत बोलला, पेसा नोकर भरती, पेसा नोकर भरतीच्या अनुषंगाने निवडणुकीच्या पूर्वी खासदार साहेब आम्हाला माहित आहे का प्रक्रिया झाली.
कारण काय झालं, अजून सत्य पेसा अंतर नोकर भरतीच्या बाबतीत माहिती मिळाली नाही तुम्हाला. 2014ला पेसा कायदा लागू कुठं केला? महाराष्ट्रामध्ये पहिलं या देवेंद्र फडणवीसने केला. 2014 लागू झाला, याचे सर्व आम्ही साक्षीदार आहोत. आणि लागू झाल्याबरोबर 5% निधी दिला विकास कामासाठी, परंतु पेसा नोकर भरतीसाठी, पेसा नोकर भरतीसाठी पालघर जिल्ह्यातली एक संस्था 100% जागा आदिवासी भरल्या जाते का? शक्य आहे का नामदेवराव? शक्य आहे का? तिथं काही तर सूट द्यायला पाहिजे. 100% आदिवासीच राहते का? त्या गावामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये 100% नोकरी आदिवासीच भरले, कोणाचं आरक्षण? SCचं आरक्षण नसावं का? OBCचं न? ही मानसिकता न ठेवल्यामुळे एक तिथली सामाजिक संघटना सुप्रीम कोर्टात गेली. हो ना, नंदुरबारची एक संघटना सुप्रीम कोर्टात गेली. त्यांनी सांगितलं या ठिकाणी आम्ही ओबीसी समाज राहत नाही का? आम्हाला आरक्षण नको का? आम्ही SC समाज इथं राहत नाही का? आम्हाला आरक्षण नको का? अशा प्रकारची मानसिक, कारण याच्या अगोदर कर्नाटकचा निर्णय तसाच लागला होता. कर्नाटक हायकोर्टाने निर्णय तसाच दिला, 100% आरक्षण राहू शकत नाही. आम्ही हात जोडून विनंती केली नाही युवकांना, 5 वेळा बैठक घेतल्या, नरहरी झिरवाळ आणि मी का विद्यार्थ्यांना विनंती केली का आपल्याला त्या संघटनेला काहीतरी आपला बिंदू ठरवल्या पाहिजे, पॉलिसी ठरवल्या पाहिजे. ती पॉलिसी ठरवली. आज रोजी आपण बोलल्याप्रमाणे 11 महिन्याचा जो विषय, मग तत्पूर्वी जोपर्यंत सुप्रीम कोर्ट निर्णय देणार नाही, सुप्रीम कोर्टामध्ये कोण गेलं? आदिवासी डिपार्टमेंट गेलं का? सरकार गेलं का? ज्या समाजाला आरक्षणाची गरज आहे तो समाज गेल्यामुळे स्थगिती मिळालेली असल्यामुळे आज रोजी 11 महिन्यापासून कार्यरत असलेले जे कर्मचारी आहेत त्यांना नियमित करण्याच्या अनुषंगाने लवकरात लवकर आपला वकील जो आहे वकील मांडून मी जबाबदारी सांगतो, त्या पोराचं हित म्हणजे आमचं हित. पुढच्या वर्षी तुम्ही आयोजित करणारा जो कार्यक्रम आहे त्याच्या अगोदर या 3 महिन्याच्या आत नामदेवराव, अशोकराव, आमदार साहेब, खासदार साहेब, आपण आहो कुठं जाणार ना, मेल्यावर तुम्हाला मला एकाच ठिकाणी यायला लागते. कोणत्याही पक्षाचे जे कोणी असलं यायला लागते का नाही? सहानुभूती असते का नाही? का विसरतो? संस्कृती संपुष्टात आली का आपली? लागले का 6 दिवस 6 दिवस लग्न करायला नाही ना? त्यामुळे आदर्श समाज, आदिवासी समाजाची आदर्श संस्कृती आहे ते संपुष्टात आले नाही. मी खरं बोलणार आहे, खरा बोलणारा प्रामाणिक माणूस आहे, प्रामाणिक कार्यकर्ता आहे. 3 महिन्याच्या आत चांगलं सुनियोजन करून मी निधी बोलला ते अडचण येऊ नये, कारण मला सुधारणा करावं लागणार आहे. आजच पाहिलं GR 1 कोटी रुपयाचा, 1 कोटी रुपये तुम्हाला मान्य नाही ना, मला बदल करावा लागणार आहे, शासन निर्णयमध्ये करणार आहे. मी पॉलिसी ठरवली, देवरावजी मी पॉलिसी ठरवली, मिलिंदराव मी पॉलिसी ठरवलेली आहे का एका प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एवढे देऊन, जसं बाबासाहेब आंबेडकरांचे सामाजिक सभागृह बनलेले आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये संविधान भवन बांधलेले आहे, असेच प्रत्येक जिल्ह्यामध्ये संविधान बनवायचं, संविधान भवन बनवायचं, म्हणजे आपण आदिवासी भवन बनवायचं, गोटुल बनवायचं, अशा प्रकारचा निर्णय घेतला. लवकरात लवकर ते बजेटमध्ये होईल. आणि या ठिकाणी ज्या ठिकाणी मी ठसणीनं बोलत आहो, या सर्वांच्या साक्षीनं बोलत आहो, अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांची माझ्याकडून फार मोठ्या अपेक्षा आहे. त्यामुळे तुमच्या ज्या अपेक्षा आहे, तुमचा जो विश्वास आहे, अपेक्षा आणि विश्वासाला कदापि तडा जाऊ देणार नाही. अशा प्रकारचा निर्णय घेऊन 3 महिन्याच्या आत या ठिकाणी भूमिपूजनाला येईल आणि सुसज्ज सुसज्ज या ठिकाणी गोटुल बांधून दिल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा तुम्हाला मी शब्द देतो. खोटा नाही, करून दाखवणारा आहे. आता आडनाव घेत नाही कारण सर्व साधेवे म्हणून का साधेवच करते का, साधेवे करते. त्यामुळे जबाबदारी सांगतो, या ठिकाणी होईल म्हणजे होईल. आणि विद्यार्थ्याच्या बाबत आपण बोलला, UPSC MPSCच्या आम्ही काल TRTची बैठक घेतली, संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेची. आम्ही एक पॉलिसी ठरवली. आम्ही पॉलिसी कशी ठरवली, अनेक जिल्ह्याच्या ठिकाणी मुलींचे वसतिगृह नाही, मुलांचे वसतिगृह नाही. विद्यापीठाच्या परिसरामध्ये पुणे असो, नागपूर असो, गडचिरोली असो, अमरावती असो, सर्व ठिकाणी मुलींचे आणि मुलांचे वसतिगृह बांधावं असा करारनामा झालेला आहे. लवकरात लवकर त्या ठिकाणी विद्यापीठाच्या परिसरामध्ये असं वसतिगृह बांधलं जाईल, अशा प्रकारचा आम्ही धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे चिंता करायची नाही. स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने यानंतर भविष्यात MSCIT आणि टायपिंग जे आहे, आता कोणीतरी लिहून घेत होतं आणि ते टायपिंग करत होते, तो धंदा बंद झाला. विद्यार्थ्याचे नाव देवराव लिहित होते आणि याला करून टाकलं म्हणे अशोकराव. असा प्रकार भविष्य आता घडणार नाही. त्या त्या आदिवासी आश्रम शाळेमध्ये, त्या वसतिगृहामध्ये त्यांच्या पर्टिक्युलर त्या प्रकल्प कार्यालयाच्या माध्यमातून त्यांचं MSCIT आणि टायपिंगचं कोचिंग क्लासेस होईल, त्यांना प्रमाणपत्र मिळेल, त्यांना स्पर्धा परीक्षेची पूर्वतयारीच्या अनुषंगाने निर्णय घेऊन भविष्यात माझा विद्यार्थी आणि माझा विद्यार्थी चांगला प्रशिक्षित होईल, स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून चांगली तयार होईल अशी अपेक्षा करतो. आम्हाला इथं बोलावलं, सन्मान केला, आदर केला. कदाचित आमच्या बोलण्यावर कदाचित वाईट वाटेल, कोणाला वाईट मानण्यापेक्षा समाजाचं हित पाहणं महत्वाचं आहे.